सच फरमाया शहजादे तूने, अरे सच फरमाया शहजादे तूने, 9 साल का था संभा, तब आया था आगरा में, उसे बच्चा समझकर मैंने उसे पूछा, क्यों शंभू राजे, कैसा लगा हमारा आगरा? ते 9 वर्षाचं पोरग म्हणतंय, हमारे स्वराज जैसा नहीं है. म्हणजे तुमची तिकडं मेजवानीची पार्टी आम्हाला नकोय, इकडं आमच्या मावळ मधली भाकर बेसन आम्हाला प्यारी आहे. तुमचे गुलामीचे काजू बदाम आम्हाला नकोय, पण आमच्या शेतामध्ये राब राब राबणाऱ्या माझ्या आईचं हातची आम्हाला भाजी भाकर कांदा मुळा अवघी विठाई माझे. ए शंभू राजे, तुम्हें हमारा डर नहीं लगता? हटे। चाचा, काका जी, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारे वजह से सबको डर लगता है काका. हे 9 वर्षाच्या पोराने औरंगजेबाला पाणी पाजलंय. शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, तो शिवबाचा शंभू राजा सांगत सुटला वारा. बालवयातील कवी हा पहिला, सर्वावरती दरारा, साहस पाहून काळ गेला कित्येकदा महागारा, कित्येकदा महागारा. हे स्वराज्य जपले लढा देऊनी, शत्रूंनाही थरकाप. शिवबा नंतर दख्खन मध्ये येतो शंभू, औरंग्याचा बाप, शंभू औरंग्याचा बाप. औरंगजेब कापे थरथरा, औरंगजेब कापे थरथरा, कापे थरथरा, दुभंगून चिरा, दुभंगून चिरा, ठोका चुके त्याच्या छातडाचा.
ठोका चुके त्याच्या छातडाचा, ठोका चुके त्याच्या छातडाचा.
ऐकून पराक्रम शंभूचा जी,
ऐकून पराक्रम शंभूचा जी, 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 ऐकून पराक्रम शंभूचा जी, जी, जी.
शहजादे, उस संभा की आंखें निकाल दी हमने, नहीं झुकाई आंखें हमारे सामने. उस संभा के हाथ काट दिए हमने, नहीं फैलाए हाथ हमारे सामने. उस संभा की गर्दन काट दी हमने, नहीं झुकाई गर्दन हमारे सामने. मुझे दुश्मन मिला शेर शिवा जैसा और उसका बेटा संभा जैसा.
पण लोकांना मनोरंजन पाहिजे, लोकांना टाइमपास पाहिजे. इतिहासाचं जाण आणि इतिहासाचं भान आजच्या समाजाला राहिलं नाही. या आमच्या समाजाला एक सवय लागली, कोणत्याही महापुरुषाची जयंती किंवा पुण्यतिथी आली, प्रतिमाचं पूजन करायचं, प्रतिमाचं पूजन करायचं, विचाराचं दफन करायचं आणि नुसता महापुरुषाचा जय जयकार करायचा. जय जयकारानं जय जयकार होतो महापुरुषाचा, पण त्यांच्या आंदोलनाची हार मात्र होत असते. म्हणून तुम्हाला आम्हाला आमच्या महापुरुषाचं अधुरं राहिलेलं काम पूर्ण करायचंय. गावागावात शिवजयंतीच्या कमिट्या तयार करून त्या पोरांमध्ये नवचेतना निर्माण करायची. गावाचा कारभार त्या पोरांनी हातात घ्यायचा आणि गावाला महाराष्ट्रामध्ये आदर्श गाव निर्माण करता आलं पाहिजे. मग आपला प्रश्न आहे तुम्हाला, इकडे, इकडे. आपला प्रश्न आहे तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये पहिली जयंती कोणी सुरू केली, कधी सुरू केली? अंधार झाला दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे आणि याची गाडी तिकडं रायगड धाब्यावर पाहिजे. शाहीर घोगरे बोंबलून बोंबलून मेलाय. एका गावामध्ये मी गेलो शिंदे साहेब, एक पोरग माझ्याकडं असं बघत होतं. मी म्हणालो, कार्यक्रम नेमका जयंतीचा आहे का मौतीचा आहे? क्यों मियाँ ऐसे बैठे हो उजड़े हुए रियासत की, लुटे हुए सुल्तान की, बेताज की बादशाह की तरह? ते म्हणे, क्या करू सर, मेरा थोबडाच वैसा है. आता असे नमुने जर मी पाहिले तर किती बोलणार घोगरे. कोणी केली? नाही, आम्हाला माहित नाही. यांचा चुकीच नाही हो, यांची चुकीच नाही. ही जिल्हा परिषदची खिचडी खाऊ खाऊ दमले काट्टे आमचे. सकाळी जिल्हा परिषद शाळा कितला भरती माझ्या बहिणीनं? आ? 10 वाजता. यांची 10 वाजता शाळा भरली की मम्मीनं म्हणावं, बंटी वॉटर बॅग ने, शाळेमधलं पाणी पिऊ नको बंटी. लहानपणी वॉटर बॅग आणि मोठं झालं की क्वार्टर बॅग. म्हणजे आहे कोणाला माहित पहिली जयंती कोणी केली बरं? ते तर माहित आहे का?
नाही. किती गोबरे बोंबलून बोंबलून मेला तर आमचा काय उपाय काय? फुलं आणली का? फुलं फुलं दे. कोणी केले? तुमचा गुन्हाच नाही, त्याच्यामुळेच म्हणलं मी तुमचा गुन्हाच नाही. आणि किती आपण खरं बोललं, काय बोललं तर काय काढायचं हो? कोणी केली ऐका. धन्य धन्य महात्मा फुले, धन्य धन्य महात्मा फुले, महात्मा फुले, महात्मा फुले, महात्मा फुले. रायगडी बघा ते हो गेले,
रायगडी बघा ते हो गेले, रायगडी बघा ते हो गेले.
लावून यशोद समाधीचा,
लावून या शोध समाधीचा, लावून या शोध समाधीचा.
समाधीवर वाहिली बघा फुले,
समाधीवर वाहिले बघा फुले, समाधीवर वाहिले बघा फुले,
समाधीवर वाहिली बघा फुले.
समाधीवर वाहिले बघा फुले, समाधीवर वाहिले बघा फुले.
हुशार केली बहुजन मुले,
हुशार केले बहुजन मुले, हुशार केले बहुजन मुले.
शत्रूंना.
घाम भुई केले हो जी, शत्रूला घाम भुई केले हो जी, शत्रूला घाम भुई केले हो जी, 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 जी.
19 फेब्रुवारी 1869 ला महात्मा ज्योतिबा फुले रायगडावर गेलेले. काटेरी कुंपणाने भग्नावस्था झालेली समाधी पाहिली, डोळे डबडबले पाण्यानं. माझ्या राजाच्या समाधीचे हे हाल, ज्यांच्या उष्ट्या पत्तरवाळ्यावर ही पेशवाई जगली, माझ्या राजाच्या समाधीचं हे हाल करताय. अरे काटेरी कुंपण स्वच्छ केली. आणि 1819 फेब्रुवारी 1869 ला भारतामध्ये पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुल्यानं सुरू केली. आणि महात्मा फुल्यांची परंपरा म्हणून 395 शिवजयंती साष्टी पिंपळगावच्या मर्दांनी चालू केली. म्हणजे महात्मा फुल्यांच्या विचाराचं वारसदार आणि 2025 ला शिवाजी महाराजांचे ओरिजिनल मावळे कोण? शिवजयंतीचं नियोजन करणारे, शिवजयंतीला देणगी देणारे, शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये मरमर करणारे, शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये चटाया टाकणारे, शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये आलेल्या आयोजकाचा सन्मान करून जेवू घालणारे, ते शिवरायांचे ओरिजिनल मावळे.
आणि नुसती जयंती नाही केली, तर माझ्या राजाचा विचार पुढे नेला जातीय निर्मूलनाचा. शिवाजी महाराजांचं म्हणणं काय? जातीय निर्मूलन व्यवस्था, समतेचा विचार पुढे नेला महात्मा ज्योतिबा फुल्यानं. जातीवर केली बघा मात. जातीवर केली बघा मात, केली बघा मात, केली बघा मात, केली बघा मात. शिक्षणाची पेटवली ज्योत.
शिक्षणाची पेटवली ज्योत, शिक्षणाची पेटवली ज्योत.
गुलामीला मारून या लात हो जी जी.
गुलामीला मारून या लात हो जी जी जी, गुलामीला मारून या लात हो जी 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 हा.
मग जे हातात बांगड्या नसतील ते असे हात दोन सरळ सरळ सरळ. आणि माय माऊलींनो, तुमच्या हातात बांगडी असलं म्हणून काय झालं हो? तुम्ही जर ठरवलं ना आपल्या मुलाला उद्या कलेक्टर करायचं, करू शकतात, एवढी ताकद आहे. सरळ सरळ. हा, राहू द्या असे सकाळपर्यंत. म्युझिक.